शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, दिव्यांगाचे प्रश्न असो, बेरोजगारांचे प्रश्न असो, मेंढपाळ असो, मच्छीमारांचे प्रश्न असो, अशा विविध समस्या घेऊन प्रहारचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू हे काल अमरावतीच्या बेलोरा या ठिकाणाहून नागपूरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आज आपण पाहत असाल की बच्चू कडू सध्या वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल की बच्चू कडूच्या आंदोलनात शेकडो शेतकरी बच्चू कडूसोबत आलेले आहेत. काल सायंकाळी वर्धा जिल्ह्यात बच्चू कडूंचा हा एल्गार मोर्चा पोहोचलेला होता. काल सायंकाळी 12:30 वाजताच्या सुमारास याच ठिकाणी या सर्व शेतकऱ्यांची व्यवस्था गावकऱ्यांच्या वतीने आणि काही सामाजिक संघटनेच्या वतीने जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली होती. आज सुद्धा पहाटे आपण पाहतो की 8 वाजत आहे आणि 8 वाजता सुद्धा या संपूर्ण आंदोलनकर्त्यांची जेवणाची नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रशासनाच्या वतीने कुठलीही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली नाही. काल सायंकाळी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव स्वतः बच्चू कडू सुद्धा या ठिकाणी उघड्यावर या ठिकाणी झोपलेले होते. थंडी असून या ठिकाणी गार या ठिकाणी सकाळी गार सुद्धा पडली होती. या ठिकाणी पावसाचा सुद्धा पाऊस सुद्धा सुरू झाला होता, परंतु या ठिकाणी प्रशासनाने मात्र कुठलीही लक्ष दिले नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही आणि जोपर्यंत सरकार आता जोपर्यंत GR काढत नाही, जो ठोस निर्णय सरकार घेत नाही, तोपर्यंत आता आम्ही माघार घेणार नाही, अशी ठाम भूमिका बच्चू कडू आता या संपूर्ण शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. या ठिकाणी शेतकरी जर आपण पाहत असाल की या ठिकाणी मुंबई, नाशिक, पुणा विविध भागातून, महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी आलेले आहे. आता हे संपूर्ण शेतकरी वर्धा एकूण आता नागपूरकडे दिशेने रवाना होत आहे आणि शेकडो ट्रॅक्टर, या शेकडो ट्रॅक्टरसह हे संपूर्ण शेतकरी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज अमरावती जिल्ह्यातून सुद्धा आणखी काही शेतकरी या ठिकाणी येणार आहेत आणि आता आज नागपूरला 4 वाजता बच्चू कडूंचा महाएल्गार या ठिकाणी सभा होणार आहे. प्रशासनाच्या वतीने बच्चू कडूंना निमंत्रण देण्यात आलं बैठकीसाठी, मात्र बच्चू कडूंनी ते निमंत्रण नाकारलेलं आहे. मी जोपर्यंत सरकार आता आम्हाला GR देत नाही, ठोस सरकार आम्हाला जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत आता आम्ही मागं हटणार नाही, अशी ठाम भूमिका या ठिकाणी बच्चू कडूंनी घेतलेली आहे. संपूर्ण शेतकरी या ठिकाणी आता आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या नागपूर येथे होणाऱ्या या महाएल्गार सभेकरता संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष लागलेले आहे. मी किरण होले, Janvikas News, Wardha, Amravati.